सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडले, सात हजार दोनशे बारा क्युसेस पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. राधानगरी धरण परिसरात मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे पहाटे उघडले असल्याची माहिती राधानगरी जलसंपदा विभागाकडून देण्यात आली आहे. धरणातून एकूण सात हजार दोनशे बारा क्युसेस पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात होत असल्याने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय.
संततधार पडणाऱ्या पावसामुळे राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजांपैकी दोन दरवाजे शुक्रवारी रात्री दहा वाजून तीन मिनिटांनी तर पाच नंबर दरवाजा रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी तर पहाटे चार वाजून छत्तीस मिनिटांनी चौथा दरवाजा उघडला. चार स्वयंचलित दरवाजातून पाच हजार सातशे बारा व बीओटी पॉवर हाऊसमधून पंधराशे क्युसेस असा एकूण सात हजार दोनशे बारा क्युसेस पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात होत आहे. चोवीस तासात एकशे शेहेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला तर धरणाच्या पाण्याची पातळी तीनशे सत्तेचाळीस पूर्णांक पन्नास फूट तर पाणीसाठा आठ पूर्णांक छत्तीस टी एम सी इतका आहे. गेल्या वर्षी पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले होते. यावर्षीही पंचवीस जुलै रोजीच धरणाचे दरवाजे उघडल्याने हा योगायोग जुळून आला. नदीकाठच्या नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन राधानगरी जलसंपदाकडून करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.